तर नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या 6 ऑगस्टच्या भागात काय होणार आहे जाणून घेण्या अगोदर 5 ऑगस्टच्या भागात काय झालं होतं छोटासा रिकॅप तुम्हाला सांगतो मी. तर 5 ऑगस्टच्या भागात आपण बघितलं आहे की अश्विन सगळ्या सुभेदारांवर प्रचंड चिडला आहे, कारण त्याचं म्हणणं आहे की अर्जुन सायलीचं ऐकून कुठलाही घरचा माणूस प्रियाला उर्फ तन्वीला जेलमध्ये भेटायला गेला नाही आहे. दुसरीकडे किल्लेदारांनी मात्र प्रियाचे केस सोडली सोडली, शिवाय तिला आपल्या संपत्तीतून सुद्धा बेदखल केलं आहे. आणि तिसरीकडे महिपतनी सरंजामेला ब्लॅकमेल करून त्याला सुसाईड करण्यात भाग पाडलंच आहे. तर इथपर्यंत 5 ऑगस्टच्या भागात झालं होतं आणि महिपत सरंजामे म्हणाला होता की अर्जुनचे एक एक मोहरे टिपत मी अर्जुनपर्यंत पोहोचणारच आहे. म्हणजे उद्या 6 ऑगस्टच्या भागात आपण बघतो की सगळ्या सुभेदारांच्या घरामध्ये छानशी श्रावण मासनिमित्त पूजा चालू असते. ती पण सायलीने गुरुजींना बोलवून सांगितलं असतं की पूजा करायची, कारण त्यांच्या घरामध्ये खूपच निगेटिव्ह वातावरण तयार झालं आहे. शेवटी अर्जुन सायली पूजा करायला बसले असतात. महिपतचे गुंड तिथे येतात आणि बाहेरून अर्जुनच्या घरावर दगडफेक करतात. त्यातला एक दगड सायलीपाशी येऊन पडतो आणि त्याला चिठ्ठी गोंधळली असते. ती चिठ्ठी सायली सगळ्यांसमोर वाचते. त्यात लिहिलं असतं की अर्जुन सुभेदार मी तुला सोडणार नाही, आता तुझी बारी. म्हणजे हा दगड महिपतने फेकला हे कन्फर्म झालं आहे. मात्र अर्जुन पुढे काय करतो जाणून घेण्यासाठी आपल्याला उद्याचा भाग नक्की बघावा लागेल. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. मालिका आवडत असेल तुम्हाला तर लाईक आणि शेअर पण करा व्हिडिओला आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी.